काय सांगताल मॅम, आज होम मिनिस्टर प्रोग्राम घेतला तुम्ही, काय?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक गणपती एक समाज. राष्ट्रसंत भगवान बाबा वंजारी समाज मंडळातर्फे आज खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये सत्तरपेक्षा जास्त महिलांनी सहभाग नोंदवला समाजातील आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आज आम्ही खेळ पैठणीचा हा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खेळ घेतले आणि यासाठी आम्हाला अँकर म्हणून प्रेम बांगर यांनी खूप आनंदात आणि खेळीमेळीच्या वातावरणात वेगळे वेगळ्या प्रकारचे खेळ घेतले आणि सर्व महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन आणि प्रत्येक महिलेने त्यामध्ये सहभाग नोंदवला. मला असं वाटतं की अशा प्रकारचे गेम घेतल्यामुळे किंवा अशा प्रकारच्या खेळांच्यामुळं नक्कीच महिलांच्यामध्ये घरी तर काम करतातच त्या किंवा जॉब करतात, पण त्याचबरोबर अशा प्रकारच्या खेळांच्यामुळं त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण होतो आणि एकमेकींचं शेअरिंग होतं. आणि आता एवढंच नाही तर आम्ही नवरात्रसुद्धा एकत्रित एका छताखाली साजरा करणार आहोत.
आपण एवढा
अशा प्रकारचे जर अशा प्रकारचे जर विविध खेळ घेतले तर नक्कीच महिलांच्यावर जो ताण तणाव किंवा विविध प्रकारचे आजार असतील तर ते आजार राहणार नाहीत आणि जो महिलांना म्हणा किंवा ज्यांना हृदयाची जी आजार आहेत किंवा हार्ट अटॅक जो येतो तो नक्कीच येणार नाही. तर अशा प्रकारचे आम्ही विविध खेळ इथून पुढं एका छताखाली घेणार आहोत.
गणपती बाप्पा मंगल.
मोरया!
काय सांगताल?
घे माये भू तुझे मी फेडीन पांग सारे, अनिल आरतीला हे सूर्यचंद्र तारे. श्री संत भगवान बाबा गणेश मंडळ तरुण मुलांनी जे आज इथे एक समाज एक गणपती हे जी स्प प्रारंभ प्रारंभ केला या संकल्पनेचा, म्हणून ह्या सर्व तरुण मुलांना खूप खूप शुभेच्छा सर्व महिलांकडून. आणि एक नारी शक्ती कालच तीन दिवसाच्या लक्ष्म्या वाटे लावून त्यांच्या या उत्साहाचं कौतुक करावं वाटतं की ते करून ह्या आज इथे येऊन हे खेळ खेळल्यात, म्हणून त्यांना सर्वांना या मंडळातर्फे समाजातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
हे मंडळ यामधून समाजाला परि समाज परिवर्तन होईल, बदल होईल आणि प्रबोधनाचं कार्य अखंड सुरू राहील असं भगवान बाबांच्या चरणी. आणि ज्यांनी या समाजाला एकत्र आणण्याचं, तळागाळातून वरती आणण्याचं गोपीनाथराव मुंडे यांनीही या समाजासाठी खूप काही कार्य केलेलं आहे. ते कार्य आणि हे कार्यालय जर बघितलं तर त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आणि भगवान बाबांच्या चरणी एवढीच प्रार्थना करेन की सर्व समाजांनी अशा कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग घ्यायला पाहिजे आणि सर्वांसाठी हा कार्यक्रम अगदी एक आदर्श घडेल, हा खूप मोठा होईल अशा अपेक्षा करते. सर्व महिलांना गणेश मंडळाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.